नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manohar joshi यांचं निधन झालं असून वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. नवं चिन्ह नवी सुरुवात, रायगडावर तुतारीचा नाद घुमणार, शरद पवार गट लोकसभेचं रणशिंग फुंकणार. पंकजची गाडी अडवली, भुजबळ कुटुंब दिसले तर मारा म्हणतात, छगन भुजबळांचा मनोज जरांगेंवर हल्लाबोल. पंतप्रधान मोदींनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की सर्व केंद्रीय मंत्र्यांनी 5 वर्षाचा रोडमॅप आणि 100 दिवसांचा कृती आराखडा कॅबिनेट सचिवालयाकडे पाठवावा. ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. लोकनिर्धार चॅनलच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व अभिनंदन.